इतका पाऊस, इतका पाऊस नव्हता पाहिजे मला.
भाई खूप पाऊस झाल्यानंतर आता फायनली थोडी शांतता झाली. आम्ही ट्रेक स्टार्ट करायचा विचार केला. मग
काहीच फायनली आम्ही ट्रेक स्टार्ट करतो आता.
मला वाटतं रेंज नसेल म्हणजे कॉल.
भाई ट्रेक तर स्टार्ट केलाच होता आम्ही, पण भाई पाणीचे वापस बारीक बारीक शिंपडे यायला सुरू झाले ना भाई.
विषय काही नाही, बॅग मधून आता लवकर रेनकोट काढतो आणि आणि सुरू करतो भाई. राम राम काका. Now guys, I am ready for the trek. चला सुरू करूया. गाजगिरी बोंबा बबडी बबडी बहुत तगडा सीन है बबडी इधर.
सबका साथ सबका विकास या धोरणाने मी सगळ्यांना मदत करत करत वर चालत होतो रपा रपा रपा. आणि तेवढ्यातच आम्हाला एक जागा भेटली, तिथं आम्ही क्षणभर विश्रांती घ्यायचं ठरवले. विश्रांती झाली की वापस ट्रेक, वापस ट्रेक चालू आहे भाई, चालू आहे. ट्रेकमध्ये माझा पुन्हा एक फॉलोअर भेटला, त्यांनी मला सपोर्ट केला.
Hi guys, follow my channel.
भाई बहुत वेळ चालते लोळते झोपते आम्ही पोचलो आमच्या लोकेशनला, आमच्या मंजिलला. पण भाई वाटतं तगडा व्ह्यू, वाटतं तगडा व्ह्यू, एकदम तगडा व्ह्यू. काय सांगू तुम्हाला, एकदम तगडा व्ह्यू. Visapur किल्ला हा गिरिदुर्ग कॅटेगरीमध्ये मोडला जातो आणि हा याची हाईट जी ना ही समुद्र सपाटीपासून थ्री थाउजंड फाय हंड्रेड आहे, म्हणजे सी लेवल पासून थ्री थाउजंड फाय हंड्रेड. भाई बोकेश भाई जागे ट्रिपला आले नाही, बोकेश भाईनी पाठवलं लोलेश भाईला. लोलेश भाईंनी आम्हाला पुढची वाटचाल दाखवली. भाई पण इथे सीन असा आहे ना, उठसूट पाऊस सुरू होऊन जातो, मग काय वांदेच लागून जातं आपले.
बराबर पाऊस ये कुछ ज्यादा मजा हो रहा है भाई.
हे जे असं दिसतंय ना, हे काय होतं माहिती का, खंडाळा आणि कोकण घाट जे आहे ना त्यावर नजर ठेवायसाठी हा सीन बनवला होता. आणि भाई तीच वाट आहे ज्या वाटने आमची वाट लावली होती. इथं आपल्याला विविध टाईपचे शिवकालीन तोप बघायला भेटतात, खूप बेस्ट आहेत. भाई इथं दिसला ना मला पेरू, मग पेरूवाल्या भाऊचा लगे आत मी एक पॉडकास्ट शूट करून टाकला. किल्ल्याच्या शिखरावर एक छान असं महादेवाचं मंदिर आहे आणि किल्ल्याच्या एंट्रीला हनुमानाचं मस्त कोरीव काम आहे. किल्ल्याचं सौंदर्य तर खूप भारीच आहे, पण किल्ल्यावर आपण अशा बॉटल टाकून जे काम करतो ना ते खूप काबले तारीफ आहे.
पूर्ण ट्रेक झालाय, आता आम्ही निघतोय घराच्या दिशेने. पण लास्ट
माझा एक मेसेज आहे, तुम्हीच बघून घ्या ते काय.
खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. किल्ले Visapur यायलाच लागतंय.
बाय मित्रांनो, पुन्हा भेटू लवकरच.